पहा, आपल्या या Maharashtra computer typing and shorthand इन्स्टिट्यूटचे विद्यार्थी आज गणेश विसर्जन असल्या कारणाने ते आज आले होते आणि आज शिक्षक दिन पण आहे आणि त्या शुभेच्छासाठी ते आज आपल्या या इन्स्टिट्यूटमध्ये आले. तर मी त्यांना आल्यानंतर एक काय वाटतं की तुम्ही आज ज्या ठिकाणी बसलेले आहेत त्याच ठिकाणी एक कधी काळी बसलेली विद्यार्थी आहेत. तर ते आज आता निखिल लटपटे हा जो आहे तर त्याचं महाराष्ट्र शासनाचे जे कृषी विभाग आहे त्या कृषी विभागात तो आपला सहकार विभाग आहे, त्या सहकार विभागामध्ये तो ॲज अ निम्नश्रेणी लोअर तो निम्नश्रेणी लघुलेखक म्हणून तो आज या ठिकाणी कार्यरत आहे. त्याचप्रमाणे दिपेश वाघमोडे हा एक विद्यार्थी आपला सध्या तो पनवेल डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये आहे आणि त्याचं आता पुन्हा आपलं कृषी विभाग त्याच्यामध्ये त्याचं पुन्हा एकदा सिलेक्शन झालं. तुमच्या समोर उदाहरण आहेत की एका एका विद्यार्थ्याचे दोन दोन तीन तीन ठिकाणी. आजच तुम्हाला कालच आपला एक विद्या अक्षय बडे तुम्ही जसं पाहिलं, जलसंपदा विभागाला त्याचं ऑलरेडी सिलेक्शन आहे. पुन्हा काल एक लिस्ट लागली त्याच्यामध्ये त्याचं सिलेक्शन आहे. सध्या तो न्यायालयामध्ये आहे. की म्हणून हा जो कोर्स आहे हा का याला महत्व द्यावं हे तुमच्या समोर अधोरेखित करण्यासाठी बाकीची काही गोष्टीची गरज नाही, ही साक्षात समोरची उदाहरणं तुमच्या पुढे आहे. म्हणून हा जो कोर्स आहे याला आपण तुम्ही कशा पद्धतीने पाहावं तर ह्या मुलांकडे पाहून किंवा या मुलांनी केलेले कष्ट पाहून तर तुम्हाला मी एक निश्चित सांगू शकतो की हा जो कोर्स आहे की निश्चित नोकरी देणारा कोर्स आहे, म्हणून या कोर्स करतो जॉब. मी आता जास्त वेळ घेत नाही, आपल्याला त्यांचं थोडंसं अगदी थोडक्यामध्ये पुढे जरा त्यांना जायचं असल्या कारणाने अगदी 5 मिनिटामध्ये ते त्यांचं मनोगत व्यक्त करेल. मी सुरुवातीला निखिलला विनंती करतो की निखिल याने थोडंसं मार्गदर्शन आमच्या मुलांना करावं.
सर्वप्रथम शिक्षक दिन आहे आज, त्या निमित्ताने सरांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
आणि खरं तर मला जास्त बोलता येत नाही, मी फक्त इथं आल्यावर ही दुसरी वेळ आहे बोलण्याची, पण तरी पण मी ट्राय करतो. फक्त एवढंच करा, सर जे सांगतील रेग्युलर त्यावरती लक्षपूर्वक अभ्यास करा आणि काही जास्त वेळ नाही लागत, एक 2-3 वर्षामध्ये तुम्ही नाही का म्हणजे चांगल्या पोस्टला हे गवसणी घालू शकता नाही का.
आपलं
फक्त सर सांगतील तेवढं करा, बाकी काय नाही.
हा मित्र तर सांग ना तो कसे आले तुम्ही?
आता आमचा ग्रुप असा आहे, जवळपास आम्ही 40 ते 45 मुलं तिथं स्टडी क्लबला होतो एक 2 वर्षापूर्वी. त्यावेळेस अशी नाही का म्हणजे आम्हाला फिरायला जायचं असेल नाही का तर आमच्या असं म्हणजे कुणीच जॉबला नव्हतं. पण आता आज असं आहे, परिस्थिती अशी बदलली, जवळपास सर्वच विद्यार्थी जॉबला आहेत. पण आता फिरायला वेळ नाही म्हणा, ते थोडं हे गव्हर्नमेंट जॉब असल्यामुळे जास्त सुट्ट्या पण भेटत नाहीत.
गव्हर्नमेंट जॉब.
पण एक थोडा कालावधी गेल्यानंतर सुट्ट्या पण भेटतील, सर्व परत एकत्र येतात. असेच काही गणपतीचे कार्यक्रम असतात किंवा इतर कार्यक्रम असतात, ते एकत्र येतात.
सगळे एकत्र आहे, बरोबर.
तर करा, फक्त सर जेवढं सांगतील तेवढे करा. आणि तुम्हाला आता नवीन काही सांगायची गरज नाही, कारण गणेश बांगाने, संकेत सर हे सर्व तुम्हाला सांगतात नाही का रेग्युलर. आता आम्ही कधीतरी येत होतो.
हा, मग कधीतरी येऊनच मुलांना मार्गदर्शन असतं. हा.
फक्त काही वाटलं तर फक्त घरच्यांची जाणीव ठेवा आणि अभ्यास करत राहा रेग्युलर. बस सर, thank you.
चालेल, धन्यवाद. दीपेश, डिपार्टमेंटला कसा गेला? थांब थांब, हा माईक.
नमस्कार, मी दिपेश वाघमोडे. आता सरांनी माझी ओळख करून दिली आहे. आज शिक्षक दिनाचे औचित्य साधून आम्ही गणेश उत्सवाचा कार्यक्रम होता, त्यामुळे आलो आणि जाता जाता म्हटलं सरांची भेट घेऊन जावा. तर आज सरांना शुभेच्छा देतो आणि त्यांचा आशीर्वाद घेतो एकदा.
अरे.
आज मी इथे आहे म्हणजे सरांमुळेच आहे. मी सुरुवातीला इथे आलो त्यावेळेस लॉकडाऊन पडलं होतं. अवघ्या 4 महिन्याची आमची ऑफलाईन बॅच होती आणि इथं तुम्हाला तरी आता बेंच आहेत, आम्हाला बेंच नव्हत्या, आम्ही खाली बसून प्रॅक्टिस करायचो. पण सर सांगायचे, जो मुलगा रेग्युलर प्रॅक्टिस करेल त्याला आम्ही बॉन्ड पेपरवर लिहून देतो का तो घरी राहणार नाही. आणि सरांनी सांगितलेला शब्द खरा ठरलाय. आज आमच्या स्टडी क्लबचे म्हणजे आपल्या क्लासचे सगळे जवळपास 45 ते 50 मुलं एका भरतीमध्ये झाले आहेत. ते पण 2025, 24 आणि 25 मध्ये जवळपास सर्व सर्व मुले आपले स्टेनो आहेत आणि जे स्टेनो झाले ते क्लर्क झाले आत्ताच्या भरतीमध्ये. आणि मी त्याचमध्ये क्लर्क धावतो आणि परत माझा अभ्यास सातत्य चालू होतं. आणि कृषी विभागाच्या पेपरमध्ये मी म्हणजे पहिल्या जे आपले रिटर्न मार्क असतात त्यात 26 नंबर होतो मी आणि स्किलमध्ये अवघ्या 2 नंबर आलो. म्हणजे आपण जर सातत्य ठेवलं तर आपण तळापासून पण 1 नंबरला येऊ शकतो. तर आपल्यामध्ये सातत्य पाहिजे, शांतता पाहिजे, जिद्द, चिकाटी हे महत्वाचं आहे सूत्र आपल्याकडे. हे जर सूत्र आपण अवलंबलं तर आपण 100% यशस्वी होणार. आता आमचे मित्र गणेश बोंगाने, संकेत सर हे सगळे येऊन गेले होते आपल्याला भेटायला, त्यांनी आपल्याला योग्य ते मार्गदर्शन केलंय. आता निखिल सरांनी पण तुम्हाला मार्गदर्शन केलंय. मी काय जास्त बोलत नाही आणि सर सांगतील तेवढंच करा. आपल्या वया फक्त काय करायच्या बघायचं. सर जेवढं देतील तेवढं आपण, सर जर बोलले तुम्ही 1 पेज करा तर आपण 2 पेज करायचे, सर बोलले 5 पेज करा तर आपण 10 करायचे. सर आम्हाला सांगायचे तुम्ही प्रत्येक शब्द 5-5 पेज करा. तर मी इथं रूम घेतली होती, रूमवर राहून मी 10-10 पेज करायचो. अवघ्या 4 दिवसाला माझं 200 पेज किंवा 400 पेज म्हणा कॉलेज भरायचं. मी ठरवलं होतं का आपण इथं जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्या जवळपास आपल्या उंची एवढी थप्पी लागली पाहिजे वयांची, आणि मी तेवढं केलं सर.
मी अनावधानाने मंत्रालयाच्या बॅचला हुकलो होतो, म्हणजे 0.25 एवढाच माझा ही झालता. एक प्रश्न जर मी जास्त सोडला नसता तर मंत्रालयात असतो मी. 100चा स्पीड होता आणि मी 100च्या स्पीडने प्रॅक्टिस करायचो. तिथे ज्यावेळेस हुकलो त्यावेळेस असं वाटलं की आपण आता हुकतोय सगळीकडे. तर मी तिथं खचून गेलो, सगळं सोडलं होतं. पण परत एकदा सरांशी बोललो, सर बोलले टेन्शन घ्यायचं नसतं, काय नसतं, 100% होणार. तर पुन्हा त्याच नवीन जोमाने सुरुवात केली आणि येणाऱ्या भरतीमध्ये कोर्टमध्ये मी नगरला फॉर्म भरणार होतो, पण माझा बंधू मोठा, त्याला म्हणलं तू नगरला फॉर्म भर आणि मी बाहेर भरतो. आणि एकाच भरतीमध्ये आम्ही दोघं पण एकाच दिवशी सिलेक्शन झाले आमचं. आणि नंतर मी परत सातवे ठेवलं, म्हणलं आता आपलं क्लर्क राहायचं नाही, स्टेनो व्हायचं, आपण स्टेनो केलाय तर स्टेनोग्राफर होऊ. मग प्रॅक्टिस करत राहिलो आणि आत्ताच्या येणाऱ्या भरतीमध्ये कृषी विभागमध्ये माझं स्टेनोग्राफर म्हणून सिलेक्शन झालंय. आणि तुम्हाला एवढंच सांगणं राहील माझं की आपण जे सर सांगतील तेवढं रोज करा आणि आपल्या आईवडिलांकडे पहा, ते किती कष्ट करतात, ते कष्ट बघायचे आणि आपण प्रामाणिक राहायचं आपल्या कष्टाशी, 100% यश आपल्याला मिळेल. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.